बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छेपन्नला हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छेपन्नला सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत बाबासाहेबांचे ऐतिहासिक भाषण झाले. बाबासाहेब त्यांच्या भाषणात सांगतात की पुष्कळसे लोक मला असा प्रश्न करतात की या धम्मदीक्षेच्या कार्यासाठी तुम्ही नागपूर शहर हेच का निवडले? काही लोक असे म्हणतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी पलटण नागपूर येथे असल्यामुळे ही सभा या शहरात घेतली आहे. हे मुळीच खरे नाही. आमचे कार्य इतके मोठे आहे की आयुष्यातील एक एक मिनिट देखील कमी पडते. आपले नाक खाजवून दुसऱ्याला अपशकुन करण्यासाठी मजजवळ वेळ नाही. बाबासाहेब म्हणतात, हे ठिकाण निवडण्याचे कारण निराळेच आहे. भारतात बौद्ध धम्माचा प्रसार जर कोणी केला असेल तो नाग लोकांनी केला. नाग लोक आर्यांचे भयंकर शत्रू होते. आर्य व अनार्य यांच्यामध्ये लढाया व तुंबळ युद्धे झाली. आर्य लोकांनी नागांना जाळून टाकल्याचे दाखले पुराणात सापडतात. अगस्ती मुनींनी त्यातून फक्त एक नाग मनुष्य वाचविला. त्याचेच आपण वंशज आहोत. ज्या नाग लोकांना एवढा छळ सोसावा लागला त्यांना वर येण्यास कोणीतरी महापुरुष हवा होता. त्यांना तो महापुरुष भगवान गौतम बुद्ध भेटला. भगवान बुद्धाचा उपदेश नाग लोकांनी सर्व भारतामध्ये पसरविला. असे आपण नाग लोक आहोत. नाग लोकांची मुख्य वस्ती नागपूर येथे व आसपास होती असे दिसते. म्हणून या शहरास नागपूर म्हणजे नागांचे गाव असे म्हणतात. इथून नजीकच वाहणारी जी नदी आहे ती नाग नदी आहे. अर्थातच या नदीचे नाव येथे राहणाऱ्या लोकांवरून पडले आहे. नागांच्या वस्तीमध्ये वाहणारी जी नदी ती नाग नदी आहे. बाबासाहेब म्हणतात, याच कारणामुळे बौद्ध धम्म दीक्षेच्या कार्यासाठी नागपूर हे स्थळ निवडण्याचे मुख्य कारण आहे.